आयुष्याची 40 वर्ष शिक्षकी पेशात स्वतःला झोकून देऊन अनेक विद्यार्थी घडविलेले उच्चश्रेणी मुख्याध्यापक संजय तुरक हे सेवानिवृत्त झाले. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील एरंडगावच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत संजय तुरक यांना निरोप देण्यात आला. घाटंजी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे शिक्षक संजय तुरक हे शिकविण्यापलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अहोरात्र झटणारं एक नाव. 1990मध्ये महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळेमधून संजय तुरक यांची कारकीर्द सुरू झाली. 1995 ते 2023 पर्यंत ते घाटंजी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या चिंचोली शाळेत त्यांनी सेवा दिली. सप्टेंबर 2023 मध्ये त्यांना उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदी बढती मिळून ते एरंडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेवर रुजू झाले. 40 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीत तुरक सरांनी 65 शैक्षणिक उपक्रम राबविले. यामध्ये दप्तरमुक्त शाळा आणि 365 दिवस शाळा या दोन उपक्रमाची दखल राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली. राज्य, राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय असे एकूण 16 पुरस्कारांनी तुरक सरांना सन्मानित करण्यात आलं. अशा या पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम एरंडगावच्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये घेण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते तुरक सरांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी सुधाकर वांढरे, एरंडगावचे सरपंच, पारवा पोलीस स्टेशनचे PSI Rahul Wankhede, Shailesh Ingole यांच्यासह शिक्षकवृंद व पत्रकार हे उपस्थित होते. 40 वर्षाच्या कार्यकाळात अनेक उपक्रम राबविले. हे उपक्रम राबवित असताना विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश होता, अशी प्रतिक्रिया संजय तुरक यांनी GTV news मराठीसोबत बोलताना व्यक्त केली.
संजय तुरक, 1985 ते 2025पर्यंत या 40 वर्षाचा कार्यकाळ काल माझा संपुष्टात आलेला आहे. ही नोकरी करत असताना आजतागायत मला 3 शाळेवर मी पूर्ण नोकरी केलेली आहे. एका शाळेवर 4 वर्ष, एका शाळेवर 4 वर्ष आणि एका शाळेवर कंटिन्यू 30 वर्ष मी सेवा दिलेली आहे. मध्यंतरी आता मागील 1.5 वर्षामध्ये मला उच्चश्रेणी मुख्याध्यापक म्हणून माझी नियुक्ती झाली आणि त्यामुळे मला ती शाळा सोडावी लागली. सोडत असताना विद्यार्थ्यांच्या हिताकडं कदापिही दुर्लक्ष होऊ दिलं नाही. या 40 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी आजपर्यंत 65 शैक्षणिक उपक्रम राबवले. हे उपक्रम राबवत असताना केवळ विद्यार्थी हित आणि माझ्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांकडे चांगल्यात चांगलं शैक्षणिक दर्जेदार शिक्षण मिळावं हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि हे करत असताना अनेक सेवाभावी संस्थेंनी या उपक्रमाची दखल घेतली. आंतरराष्ट्रीय स्तरावर मला आत्तापर्यंत 2 पुरस्कार मिळालेले आहेत. असे एकूण मला 16 पुरस्कार या ठिकाणी मिळालेले आणि हे सगळे पुरस्कार मिळवत असताना याच्यासाठी योगदान देणारं व्यक्तिमत्व म्हणजे माझे ज्येष्ठ भाऊ डॉक्टर अरविंद तुरक पाटील आणि जिच्या प्रेरणेनं किंवा जिच्या माझ्या संगतीनं जिनं मला हे कार्याची प्रेरणा दिली ती माझी पत्नी सौ जया यांच्या कार्यामुळे, यांच्या सोबतीनं मला हे सगळं करण्याचं धाडस निर्माण झालं.
त्यांनी शाळेमध्ये नेहमी सकाळी 9:15 वाजता ते लगेच त्यांना डब्बा पाहिजे. 9:15 वाजता बिलकुल डबा तयार. 10 मिनटंसुद्धा लेट होता कामा नव्हतं. त्यांना सगळं टाईमशीर, म्हणजे टाईमशीर शाळा. नेहमी मी म्हणायची की इतक्या लवकर कोणतेच सर लोक जात नाही, तुम्हीच लवकर जाता का? तर ते ते म्हणत होते की सगळे बाकीचे म्हणजे त्यांचा टाईम 11 वाजता जाते, तर माझा टाईम हा 10 वाजता म्हणजे 10, कारण ते मुलं माझ्यासाठी वाट पाहत राहते. ते तर पूर्ण वेळ म्हणजे त्यांना खाली राहणं आवडतच नाही. आता ते शेतीकडे जास्त लक्ष देईल, थोडाफार म्हणजे आधीच्यापेक्षा थोडा वेळ देईल कुटुंबामध्ये.